रायगाव येथे श्री संत श्रेष्ठ महाराजांची पालखीचं आगमन झाले. कशा पद्धतीने सुविधा करण्यात आल्या आहेत गावाच्या वतीने?
आज आमच्या सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने आम्ही जवळपास 1 ते 1.5 महिना झालं सर्व स्वच्छता अभियान राबवत आहोत आणि त्यानिमित्ताने ग्रामपंचायतच्या मार्फत काही सुविधा वारकऱ्यांना देण्यात आल्या. त्यामध्ये आपण चप्पल शिवून देणे, दाढी कटिंग करणे, मोफत ग्रामपंचायत मार्फत इस्त्री करणे, अंगणवाडी मसाज सेंटर घेतले, अंगणवाडीच्या महिलाला मसाज सेंटरमध्ये मदतनीस म्हणून ठेवलेलं आहे. अशा बऱ्याच प्रथम आरोग्य केंद्र, हिरकणी कक्ष अशा बऱ्याच सुविधा आपण देत आहोत वारकऱ्यांसाठी मोफत ग्रामपंचायत मार्फत.
या ठिकाणी आपण पाहतो की वारकरी आल्यानंतर पावसाचं देखील संभावना असते. आपण वारकऱ्यांना कशा पद्धतीनं सोय केलेली आहे म्हटलं?
आज आपण इथं जवळपास एक 10,000 स्क्वेअर फूटचा मंडपची सुविधा केली आहे. मंडप तो पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे. जरी पाऊस आला तरी पाऊस मंडपमध्ये येणार नाही, अशा पद्धतीची वारकऱ्यांना सुविधा केलेली आहे आपण.
आपल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आलेली आहे दिंडीच्या माध्यमातून. येथील स्वच्छतागृहांची कशा प्रकारे व्यवस्था केली आहे?
जिल्हा परिषद मार्फत म्हणजे शासनाच्या मार्फतच आपल्याला 225 स्वच्छतागृह उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तो या 225 स्वच्छतागृहांचं नियोजन आम्ही 7 ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक जाग्यावरती टँकरची सोय आणि तिथं लाईटीची सुविधा केलेली आहे.
त्याच्यामध्ये साधारण किती वारकरी आता या दिंडीमध्ये असतात?
आता वारकरी 35 ते 40 हजार वारकरी आम्हाला त्यांचं पत्र आलेलं आहे. 35 ते 40 वारकऱ्यांची संख्या आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि वारकऱ्यांसाठी आपण स्वतंत्र स्नानगृह केलेलं आहे. त्यांना शावर बसवण्यात दिलेलं आहे. तर सकाळच्या टायमाला आपण त्यांना साबण, तेल सगळ्या सुविधा पुरवणार आहोत.
गावाच्या वतीनं वारकऱ्यांच्या भोजनाची काय व्यवस्था केलेली आहे?
आमचं गावकऱ्यांचं सगळी बैठक बसलेली होती एक 8 दिवसापूर्वी. प्रथेनुसार गावकऱ्यांचं म्हणणं असं आलं की बाबा आपण पंगत देण्याच्या ऐवजी ग्रामपंचायत मार्फत पंक्तीचं नियोजन केलं होतं. जेवणाची भोजनाची व्यवस्था करण्याचं नियोजन चाललं होतं. पण सगळ्यांच्या म्हणण्यानुसार आपण घरोघरी सर्व वारकरी जेवणात नेत आहोत.
करमाळा तालुका प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी कशा प्रकारची सुविधा आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा चोख बंदोबस्त कशा प्रकारे ठेवलेला आहे?
BDO Raut साहेब, BDO आणि प्रांत मॅडम, तहसीलदार मॅडम आणि गुगे साहेब, सर्व अधिकाऱ्यांच्या मार्फत आम्हाला कुठल्याही काही MEC असो, सर्वांच्या मार्फत कुठले काही आम्ही फोन करू तर त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊन दिलेली नाही.
आपल्या गावामध्ये श्री संत श्रेष्ठ महाराजांची पालखी किती दिवसापासून येते?
फार पूर्वीची परंपरा आहे, आमच्या वडिलांच्या वडिलापासूनची परंपरा आहे. म्हणजे सांगता येणार नाही इतक्या दिवसापासूनची परंपरा आहे.
आता काय वाटतंय की कसा आनंद आहे आपल्याला पालखी आल्यानंतर गावामध्ये?
आज भक्तिमय वातावरण आहे संपूर्ण गावात आणि पालखीचा उत्सव म्हणजे आमच्या गावातल्या प्रत्येक लहान मोठ्या सर्व कुटुंबाचा सणापेक्षा, दिवाळीच्या सणापेक्षा सुद्धा मोठा उत्सव असतो.
याच्यामध्ये आज पालखी आल्यानंतर ग्रामस्थांकडून कशा पद्धतीनं वारकऱ्यांसाठी सेवा देण्यात येणार आहे, जेवण असेल किंवा त्यांच्या राहण्याची सुविधा असेल तेव्हा?
गावाची प्रथा अशी पूर्वीपासूनची, म्हणजे आमच्या वाडवडिलांच्या अगोदरपासून आलेली प्रथा की प्रत्येकाच्या घरी वारकरी जेवणाचा म्हणजे आस्वाद घेत असतो आणि जो आस्वाद घेत असताना कुणाच्या घरी 100 वारकरी जातात, कुणाच्या घरी 10 जातात, कुणाच्या घरी 50 जातात, कुणाच्या घरी 500 बी जातात. अशा पद्धतीचं नियोजन प्रत्येकाच्या सोयीनुसार आपापल्या पद्धतीने केलं जातं.
श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजाची पालखी आज आलेली आहे, तर कशा पद्धतीचं भक्तिमय वातावरण आहे?
आज निवृत्तीनाथ महाराजांची पालखी रावगावमध्ये मुक्कामी आलेली आहे. या पालखीसाठी ग्रामपंचायतीने आणि जिल्हा प्रशासनाने सर्व वारकऱ्यांना सुखसोयी सुविधा देण्यासाठी तयारी केलेली आहे. वारकऱ्यांसाठी निवासाची सोय केली, पाण्याची सोय केलेली आहे, तसेच मोफत मसाज सेंटर केलेलं आहे, स्नानघरांची सोय केलेली आहे आणि शौचालयाची सोय केलेली आहे. त्यामुळे वारकऱ्यांना गावामध्ये कोणतीही अडचण येणार नाही.
ग्रामपंचायत आणि तालुका प्रशासन योग्य समन्वय आहे की?
हो, पूर्ण जिल्हा प्रशासन असन, तालुका प्रशासन असन, सर्व विभागाने आणि सर्व यंत्रणांनी आम्हाला सहकार्य केलं आहे.
अतिशय चांगलं.
गावातून आता ह्या निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीसोबत गावकरी किती सहभागी होतात पंढरपूरला जाण्यासाठी?
गावातील अंदाजे 300 ते 400 लोक गावातून पुढे निघतात, प्रस्थान करतात ह्या दिंडीमध्ये.
आज मॅडम संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांचं सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे. शासकीय पातळीवर आपण कशा प्रकारे इथं दिंडीचं आगमन स्वागत केलेलं आहे?
स्वागताची तयारी जवळजवळ 15 म्हणजे महिनाभर आधीपासून आम्ही केलेली होती. रस्त्यावर मुरुम टाकण्यापासून पाण्याची सोय होणं, पाणी दूषित मिळणार नाही, सगळं चांगलं पाणी मिळेल हे बघितलं. त्याचबरोबर BDO साहेबांच्या माध्यमातून औषधं आणि पाय दाबण्याच्या मशीन, कारण वारकरी चालून चालून दमतात ते आहे. आणि हे सगळं कसं चाललंय ह्याच्यावर सतत देखरेख होती. आणि ज्या ज्या ठिकाणी मुरुम किंवा जिथं चिखल झालाय तिथं मुरुम टाकणं, ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या होत्या. नगर जिल्ह्यामधलं स्वागत म्हणजे अध्यक्षांनी आम्हाला हे सांगितलं की सोलापूर जिल्ह्यातल्या स्वागताने आम्ही अतिशय खुश झालेलो आहोत. वारकऱ्यांशी आम्ही बोललो, वारकरी पण खुश आहेत. वारकऱ्यांच्या रूपानं आम्हाला इथेच पांडुरंग भेटला.
हा एक सोहळा मानला जातो. श्री क्षेत्र शेगुड येथे खंडोबा आणि आपला करमाळा तालुक्याचाच नव्हे तर ही जिल्ह्याची बॉर्डर आहे. आपल्या प्रशासकीय सेवेत असे विविध सोहळे आपल्याला अनुभवास मिळत असतात, तर या सोहळ्याविषयी काय आपली प्रतिक्रिया आहे?
सोहळे अनुभवायला मिळाले, पण प्रत्यक्ष निवृत्तीनाथांची पालखी इथं आली आणि पहिल्यापासून म्हणजे स्वागतापासून ती पालखी पालखी स्थळावर ठेवेपर्यंतचा अनुभव हा अतिशय आनंददायी होता. म्हणजे इथं कोण स्त्री पुरुष लहान मोठं काहीच नाही, सगळे माऊली आहेत आणि ह्या माऊलीचा अनुभव आम्हाला आला. पायच निघत नाही आमचा इथं. आम्ही तिथून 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 फिरतोय आणि इथंच रमतोय. म्हणजे स्वागत झाल्यानंतर खरं तर प्रशासकीय दृष्ट्या काम संपलेलं होतं, पण
पाय
पाय निघेना.
ब्रह्मानंदी टाळी लागणं.
ह्याचा पुरेपूर अनुभव घेतला. पांडुरंगाला पंढरपुरात जाऊन कशाला भेटायला पाहिजे, इथंच तर सगळ्यात पांडुरंग भेटला आम्हाला.
प्रशासकीय पातळीवर या ठिकाणी ज्या प्रकारे आज सांगितलं की आपण व्यवस्था करण्यात आलेली आहे, रायगावमधल्या कशा प्रकारे इथं व्यवस्था केली आहे पोलीस प्रशासन, तहसील?
तहसील, पोलीस प्रशासन आणि पंचायत समिती प्रशासन चोख सगळी सुविधा देण्यात आलेल्या आहेत. वारकऱ्यांना कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, त्यांना कुठल्याही प्रकारची कमी भासू नये आणि हे सगळं करत असताना तो आनंदही मिळावा ह्याची आम्ही पुरेपूर तयारी केलेली आहे.
उद्या निवृत्तीनाथ महाराजांच्या करमाळा शहरामध्ये आगमन होते, कशी तिथली जय्यत तयारी आहे?
तिथली जय्यत तयारी म्हणजे सीओ साहेब नवीन होते, म्हणजे खरं तर ही माझी पहिलीच वारी होती आहे, पण त्या आम्ही राशीन पेटीमध्ये तिथं जिथं विसावा आहे तिथं जाऊन सगळी स्वच्छता, तिथल्या व्यापारी लोकांशी बोलणं, त्याचबरोबर त्यांच्या नाश्त्याची जेवणाची जी व्यवस्था आहे ती तिथं कुणालाही त्रास होणार नाही अशा पद्धतीचं जेवण त्यांनी ठेवावं अशी विनंती आणि बैठक आम्ही घेतलेली आहे.
सेवा म्हणून करायची. तुम्ही कुठले? दिंडोरी तालुका चाचडगाव, त्र्यंबकून निघालो आम्ही. केव्हापासून तुम्ही करताय? तिथून निघालं का दहा पाच घ्यायचं आपल्या आपल्या खाण्यापाण्यापुरतं, चहा पाण्यापुरतं आपलं आपलं करायचं.
किती वर्षापासून वारीत आता तुम्ही?
आता हे 5 वर्ष.
5 वर्ष तुम्ही सेवा करत वारी करताय.
सेवा करतो म्हणजे सेवा आपल्याला जरी दिले नाही दिले तरी आता एकाने दिले नाही गेले तर गेले, आणि गेले तिघे जण गेले गेले, काही फरक आहे.
निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी दरम्यान आपण जी प्रशासनातर्फे तसेच आरोग्य विभागातर्फे जी सोय सेवा राबवण्यात आलेली आहे, कशा प्रकारची सेवा आणि किती प्रतिसाद भेटतो?
निवृत्तीनाथ महाराजांच्या दरवर्षीची पालखीच्या निमित्ताने रावगाव येथे मुक्कामाला असते. त्यामुळे आपण इथे आरोग्याची पूर्णतः सुविधा केलेली आहे. इथे आपले सर्व हे प्राथमिक आरोग्य केंद्र साड्याच्या अंडरखाली येते आणि प्राथमिक आरोग्य केंद्र साड्याच्या अंडरखाली उपकेंद्र रायगाव येथे आरोग्याची पूर्ण सुविधा, पाण्याची सुविधा, पाणी स्वच्छतेची सुविधा, परत पाण्याचं टी शर्ट टाकणे किंवा पाण्याचं चेकिंग करणे, परत जे आपल्याकडे भाविक जे हे येतात वारकरी समाज संप्रदाय, त्यांची सगळ्यांची पूर्णतः सुविधा आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सर्व आरोग्यसेवक आरोग्य दूतामार्फत केली जाते.
या, हे आपला ग्रुप.
हो, जागा थांबा. थांबा थांबा थांबा. हो, जागा थांबा.